नमस्कार श्रोते हो, अकोला जिल्ह्याच्या माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर सुचिता आनंद पाटेकर आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. अतिशय उत्साही, कार्यतत्पर, जिज्ञासू, प्रयोगशील असं हे व्यक्तिमत्व आहे. शिक्षिका ते शिक्षणाधिकारी हा त्यांचा प्रवास जो आहे तो धडाडीचा प्रवासच म्हणता येईल. प्रत्येक पदाची जबाबदारी अतिशय कुशलतेने त्यांनी पार पाडली आहे. हजारो विद्यार्थी त्यांनी घडवले आहेत. विद्यार्थ्यांच्या समस्यांवरती काम केलं आहे. मॅडमना राष्ट्रीय स्तरावरचे, राज्यस्तरावरचे पारितोषिके देखील त्यासाठी प्राप्त झालेले आहेत. नवनवीन उपक्रमांमधनं विद्यार्थी विकास हा त्यांचा कार्यध्यास आहे. खरं तर आज महत्त्वाच्या विषयावर त्यांचं मार्गदर्शन आपण घेणार आहोत आणि ते म्हणजे आनंददायी पालकत्व. खूप महत्त्वाचा आणि कठीण असा विषय आहे, त्या विषयावरती आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार
मॅडम. आमच्या कार्यक्रमाचे सादरकर्ते जे आहेत सूरज गोळे, त्यांच्यासह मी ज्योति हातेकर कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत करते आहे. सर्वप्रथम आपण हे जे सांगणार आहोत आनंददायी पालकत्व, खरं तर विद्यार्थी जेव्हा घडवायचा आहे त्याची सुरुवात घरातून होते आणि त्या विद्यार्थ्याची घरातून सुरुवात होताना आपण म्हणतो की आई हा पहिला गुरु असतो, बाबाही असतात सोबत, पण या सगळ्यांमध्ये नातेसंबंध जे आहेत तर ते अतिशय महत्त्वाचे आणि खूप नाजूक असा विषय आहे. तर त्यासंबंधी आपण सुरुवातीला सांगूया.
नक्कीच मुलांच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये कुटुंबातील नातेसंबंध हे फार महत्त्वाचे असतात. त्यामध्ये आईवडिलांचे, काका काकू, त्याचे बहीण भाऊ, इतर सर्व नातेवाईक. कारण कोणतंही व्यक्तिमत्व हे एक स्वतंत्र घडत नसतं, तर वेगवेगळ्या अंगांनी त्याला पैलू पाडायचे असतात. प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येक जणाकडे वेगवेगळ्या गोष्टी असतात, त्यांचे स्वभाव वेगवेगळे असतात. या सर्वांशी जुळून घेणं, समाजामध्ये तो जेव्हा बाहेर जातो, अनेक ठिकाणी आपण पाहतो की विद्यार्थ्यांना नैराश्य आलेलं दिसते आणि त्या परिस्थितीशी ते समायोजन करू शकत नाही. तर ही सुरुवातच मुळी कुटुंबातून होते. कुटुंबातल्या व्यक्तींशी जुळवून घेणं, कुटुंबातल्या व्यक्तींसोबत राहणं, त्यांच्याशी समायोजन करणं, त्यांचे विचार समजून घेणं आणि एकमेकांशी मतभिन्नता असली तरी आनंदानं राहणं, हे बाळकडू जर कुटुंबामध्ये आईवडिलांकडून आमच्या मुलांना मिळाले तर नक्कीच पुढे येणारी समस्या त्यांना राहणार नाही.
म्हणजे विद्यार्थी घडवताना आपण फक्त शालेय अभ्यासक्रम पाहतो की याला छान शाळेत टाकायचं आहे, याला मला उच्च दर्जाचे सगळं साहित्य घेऊन द्यायचं आहे, तर असं नाही आहे श्रोते हो. आपल्याला त्याच्या आधी पण काही पाया आपल्याला घालावा लागतो, त्याच्यावरती काही काही संस्कार करावे लागतात. त्यासंबंधी आपल्याला मॅडम सांगतायत की नातेसंबंध जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याच्यातनं त्यांच्यावरती संस्कार होणार आहे, त्यांना समाजात कसं वावरायचं हे समजणार आहे. पण आजकाल आपण बघतो की एकल कुटुंब पद्धती आली आहे, तर त्यामध्ये थोडंसं आईबाबांची आपण भूमिका सांगूया ना की ते काय करू शकतील, सजगपणे त्यांनी काय करायला हवं.
आता मोठ्या कुटुंब कमी झालेले आहेत, प्रत्येकाला वैयक्तिक आयुष्य जगण्याकडे लक्ष केंद्रित झालेलं आहे आणि या सर्व परिस्थितीमध्ये आपलं मूल दुर्लक्षित राहू नये याची काळजी प्रत्येक आईवडिलांनी घेणं महत्त्वाचं आहे. आईचा जसा वाटा असतो तसा वडिलांचा पण वाटा महत्त्वाचा आहे. कुठलेही व्यक्तिमत्व हे आईवडिलांशिवाय विकसित होऊ शकत नाही. आता आपण पाहतो की आई जसं विचार करत असेल, वडील जसं वागत असेल, तसं मुलांवर संस्कार होते. आईने खोटं बोललं आणि मुलांना सांगितलं की खोटं बोलू नको, तर मूल ते मानणार नाही.
तो बघतोय.
तो बघतो आहे की माझी आई काय करते आहे. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की माझं मूल असं व्हावं, तर ते पहिल्यांदा आईने आणि वडिलांनी तसं वागायला पाहिजे. तसं आचरण विद्यार्थ्यांसमोर, आपल्या मुलांसमोर असलं पाहिजे, जेणेकरून पहिला गुरु जो आपण म्हणतो तो सिद्ध होईल. आई वडिलांनी वेगळं वागायचं आणि समाजाकडून अपेक्षा करायची असं होणार नाही. त्यामुळे कुटुंबातूनच या सर्व गोष्टींची तयारी व्हायला पाहिजे. आई वडील आता नोकरीला असतात, मुलं एकटे असतात, तर या मुलांना छंद फार महत्त्वाचे असतात. छंद तेही मुलांच्या आवडीचे असणं फार गरजेचं आहे. आईला आवडते म्हणून नव्हे, तर त्या मुलाला काय आवडते याची दखल पालकांनी घेणं महत्त्वाचं आहे. छंदाबरोबर मुलांना कसं आवडते, त्याला राहायला कसं आवडते, त्याला काय आवडते, त्याला निसर्गाचं प्रेम तयार करायला पाहिजे, त्याला परिसर त्याचा, त्याचे नातेवाईक, त्याचा शाळेतले मित्र. आजकाल असं झालं की मित्रसुद्धा फार कमी झालेले आहे. आपण पाहिलं जुन्या काळात मित्र गावामध्ये फिरणं, चिंचा तोडणं, बोरं तोडणं आणि या सगळ्या
म्हणजे आसपास तुमच्या गल्लीतच मित्रमंडळ केवढं सगळं असायचं.
खूप मित्रमंडळ असायचं. परंतु आई वडील आता मित्रमैत्रिणीवरही बंधन घालायला लागलेले आहे. घरात मुलांना बंद करणे, अभ्यास करणे आणि अभ्यासासोबत जर इतर गोष्टींकडे पालकांनी लक्ष दिलं नाही तर मुलं एकलकोंडी व्हायला लागतील. त्यामुळे सिंगल जे पालक आहेत त्यांनी पण त्यांच्या मुलांच्या सामाजिकीकरणाकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे.
कारण आधी असं होतं की सगळ्या मुलांची शाळा जवळपास एक असायची. आता शाळा वेगळ्या, शाळांच्या वेळा वेगळ्या, क्लासेसचे वेळ वेगळे, त्यामुळे तुमच्या आसपास कितीही मुलं असले तरी पण त्यांच्यामध्ये मैत्रीभाव नाही आहे, त्यांची भेट होत नाही, मैत्री होत नाही. म्हणून पालकांनीच मुलांचे मित्र बनावं. आणि तुम्ही हे फार छान सांगितलं मॅडम की त्यांनी शोध घ्यावा की त्याला काय आवडतं आहे, त्यानुसार लहानपणापासून तो छंद रुजवण्यासाठी त्यांनी काम करावं. ते कशा पद्धतीने केलं जाईल, त्याला आवडतं त्या वस्तू आणून ठेवल्या जातील, काय केलं जाईल त्यासाठी?
छंद म्हणजे काय, तर बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं आईवडील खूप वस्तू, खेळणी आणून देतात, वेगवेगळ्या वस्तू आणून ठेवतात, परंतु या निर्जीव वस्तू मुलं खूप वेळ पाहू शकत नाही. त्याला ते आवडत नाही की आईने आणलेलं, वडिलांनी आणलेलं. त्यांना स्वतः आणलेलं, स्वतः केलेलं आवडते, स्वतः पाहून केलेलं आवडते आणि ते स्वातंत्र्य मुलांना द्यायला पाहिजे.
उन्हाळा लागला की आईवडील सांगतात की तुला स्केटिंगचाच क्लास लावायचा आहे. अशी जबरदस्ती न करता त्याला कळलं पाहिजे स्वतःला की मला हे आवडतं आणि मुलाला त्याच्या स्वची जाणीव झाली पाहिजे, मी कोण आहे, मी कसा आहे, माझी क्षमता काय आहे, मला काय आवडते. आणि पालकांनी जास्तीत जास्त हे सर्व निर्णय मुलांवर सोपवले पाहिजे, जेणेकरून मुलांची निर्णय क्षमता वाढेल. आणि जेव्हा मुलं गाव सोडून, घर सोडून बाहेर जातात तेव्हा त्यांना निर्णय घ्यायला फार अडचण येते आणि मग ते मित्रांवर अवलंबून राहतात.
अवलंबून राहतात.
मित्र कसा आहे हे पण त्याला माहीत नसते आणि दुसऱ्यांवर जेव्हा निर्णय घेण्याची वेळ येते, दुसऱ्यांकडे पाहून निर्णय घेण्याची वेळ येते, तेव्हा मुलं योग्य निर्णय घेतील किंवा नाही हे सांगता येणार नाही. म्हणून आत्तापासूनच, जेव्हापासून तो लहान आहे तेव्हापासून त्याच्यावर निर्णय सोपवण्याची जबाबदारी, त्याला निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य, त्याला विचार करण्याचं स्वातंत्र्य पालकांनी दिलं तर एक व्यक्तिमत्व म्हणून खूप छान आपल्या मुलाचा विकास होईल.
सोपवले पाहिजेत. म्हणून साहजिकच ज्या मुलाला घरात स्वतःला निर्णय घेण्याची मुभा नाही आहे आणि त्याच्यासोबतचा त्याच्या वयाचा त्याच्या वर्गातला मुलगा ते काहीतरी पटकन म्हणतो, चल रे मी असं करतो, त्याला असं वाटतं की हा मला समजून घेतोय किंवा हा खूप हुशार आहे आणि तो त्याचं अनुकरण करायला लागू शकतो.
हुशार आहे लागतो.
तर याकडे पण थोडं लक्ष दिलं गेलं पाहिजे. आपण स्वतः त्यांना खेळणी आणून देतो आहोत, पण त्याला काय आवडतं आहे हे जर शोधलं, मॅडम आपल्याला सांगतायत की आपण त्याचा शोध घ्यावा, त्याला ती जाणीव करून द्यावी स्वत्वाची की मी कोण आहे, मला काय आवडतं, तर आपल्याला पालकत्व जे आहे ते थोडं सोपं होईल. सोपं नसतं पण थोडं आपण त्याला करू शकतो सोपं. या सगळ्या याच्यामध्ये नातेसंबंधांमधनं आपण त्याला उदाहरण देतो आहोत, अनुभव देतो आहोत, स्वची जाणीव करून द्यायला पाहतो आहोत. पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे मॅडम जो मला वाटतोय तो की खूपदा असं होतं की एकल कुटुंबाकडे आता माझं जास्त लक्ष याच्यासाठी आहे की त्या मुलांचा जास्त प्रॉब्लेम आपल्याला होताना दिसतो. आपण त्याला रागवत नाही, घरी एकटा आहे, आईबाबा सर्व्हिसवर जाणार आहे म्हटलं आपण त्याला रागवत नाही किंवा शाबासकी देण्याचे क्षण पण कधी कधी तुमच्या व्यस्ततेत निघून जातात. तर त्याबद्दल आपण काय सांगू, काय मार्गदर्शन करू पालकांना?
मुलं वाढवत असताना शिक्षा आणि शाबासकी या दोन्ही पण आवश्यक असतात. आता शिक्षा म्हणजे मुलांना शारीरिक इजा करणे असं नव्हे. शिक्षा ही एखाद्या शब्दाची पण असू शकते आणि शाबासकी पण एखाद्या शब्दाची असू शकते. आपला मुलगा चुकला तर त्याला शिक्षा न करता ते कसं चांगलं केलं पाहिजे. बेटा हे तुझं चुकलेलं आहे, तू याहीपेक्षा चांगलं असं करू शकतो, असा आत्मविश्वास आपल्या मुलांमध्ये पालकांनी निर्माण केला पाहिजे. आणि शाबासकी, कधी कधी मूल खूप चांगल्या काही गोष्टी करते, खूप चांगल्या नाही पण त्यांनी थोडं जरी चांगलं केलं तर तू हे छान केलंस बेटा, असं जर प्रत्येक वेळी मुलांना तुम्ही शाबासकी देत राहिले तर मुलांचा आत्मविश्वास वाढतो. आणि मी पण काहीतरी आहे, मला काहीतरी छान येते, मी खूप मोठा आहे आणि माझी एक कौतुक माझं होत आहे, शाबासकी मला मिळते आहे, असं पाहून ती गोष्ट जी कमी त्याच्याकडे असते ती आणखी चांगली करण्याचा प्रयत्न आपली मुलं करत असतात. त्यामुळे दोन्ही गोष्टीचं मूल वाढवताना महत्त्व फार आहे.
तुम्ही जर त्याला जाणीव करून दिली की हे चुकलं आहे, तर ती पण आवश्यक आहे. त्याचं छान जर एखादं काम असेल तर ती पण त्याला समजलं पाहिजे की मला याच्याबद्दल प्रेरणा मिळते किंवा शाबासकी मिळते, कोणी माझी पाठ थोपटतंय. पण आजकाल ना मॅडम, सोशल मीडिया हा असा एक घटक मुलांच्या आणि पालकांच्या मध्ये येऊन अगदी राक्षस म्हणूया आपण त्याला उपस्थित आहे की पालक प्रत्येक वेळेला मुलांवरती चिडतात, रागवतात, कारण सतत मुलं मोबाईलच्या संपर्कात आहेत. तर त्याविषयी मात्र पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये दोन्हीकडे जागृती होणं अतिशय आवश्यक आहे. तर त्यासंबंधित मात्र आम्हाला तुमच्याकडनं डिटेल ऐकायला आवडेल.
नक्कीच आज मोबाईलच्या युगामध्ये विद्यार्थी आपल्यापासून खूप दूर चाललेला आहे. एका तंत्रज्ञानाच्या उपयोगासाठी तो आपल्या जवळून कधी दूर निघून जात आहे हे कधी पालकांच्या लक्षातही येणार नाही आणि ते आज सगळे अनुभवत आहे. तसं पाहिलं तर घरी पालक सतत हातात मोबाईल असतात आणि पालकांकडे मोबाईल असताना मुलांना नको म्हणणं हे शक्य नाही. आईवडिलांचं अनुकरण हे मुलं करत असतात, त्यामुळे कुटुंबात आईवडिलांनी या गोष्टीला दूर ठेवलं पाहिजे. आणि मोबाईलमध्ये पाहत असताना अनेक भावना लगेच बदलतात. क्रोध आहे, आनंद आहे, आणखी वेगवेगळ्या भावना आहे आणि एका क्षणात भावना बदलवण्याचं जे दुष्परिणाम आहेत ते मुलांच्या व्यक्तिमत्वावर दिसून येतात. मुलांनी सात्विक राहावं, सात्विक जेवण करावं, सात्विक विचार त्यांनी अंगीकारावे, यासाठीच आपला हा अट्टहास असतो आणि त्यासाठी आपण मोबाईलचा वापर करत असू तर ते मुलांच्या व्यक्तिमत्वासाठी खूप हानिकारक आहे. आजकाल आपण पाहतो की रील्स तयार करणे, रील्सला किती लाईक्स मिळाल्या हे पाहणं आणि त्यासाठी कितीतरी विद्यार्थ्यांनी आपला जीव गमावलेला आहे, कितीतरी संकटं मुलांवर आलेले आहे. तर या सर्वांचा विचार करून पालकांनीसुद्धा या तंत्रज्ञानाच्या काळात आपल्या मुलांची निसर्गाशी मैत्री आहे ही जर वाढवली तर नक्कीच मुलं या मोबाईलपासून दूर जातील. TV पण आहे, टीव्हीवरच्या सिरियल्स आणि ह्या सर्व बाबी ज्या आहे ज्या महत्त्वाच्या आहेत, पालकांसाठी उपयोगी आहे, विद्यार्थ्यांच्या सामान्य ज्ञान वाढवण्यासाठी उपयोगी आहे, ते पालकांनी मुलांसोबत पाहावं आणि त्याचा अर्थ मुलांना समजावून सांगावा, जेणेकरून मी जो सोशल मीडियाचा वापर करत आहे तो माझ्या हितासाठी करत आहे, माझ्या आईवडिलांसोबत, म्हणजे या पद्धतीनं जर आपण त्याला पाहिलं, हां,
किंवा कुठलं ऑफिशियल काम आहे की जे मला करावं लागतंय, त्याच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे, तर हे जर आपण मुलांशी संवाद साधून त्यांना सांगितलं असेल तर ते जास्त बरं राहील.
सांगितलं, वेळेचं महत्त्व आणि कामाचं महत्त्व यासाठी तंत्रज्ञानाचा वापर कसा करावा हे पालकांनी जर मुलांवर बिंबवलं तर नक्की तंत्रज्ञानाचा ते योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात वापर करू शकतील.
म्हणजे वयोगट कुठलाही असो मुलांचा, पण हे मात्र आहे पालकांच्या हाती. मुलांना तंत्रज्ञानाचा वापर कुठल्या पद्धतीने करायचा, तो कसा करायचा, किती वेळ करायचा हे शिकवणं त्यांच्या हाती आहे.
मॅडम, आपण सतत पाहतो आहोत की मुलांच्या भावना आपण समजून घेऊ किंवा आपण ह्या सगळ्या गोष्टी बघतोय की काय काय करायला पाहिजे, पण मुलांची क्षमता असते, त्या क्षमतेच्या पलीकडे पण कधी कधी पालक त्यांच्यावरती ओझं टाकतात किंवा क्षमता असतानाही त्याला ते दुर्लक्षित करतात. तर हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न वाटतोय मला.
नक्कीच. आईला किंवा वडिलांना जे होता आलं नाही, मला डॉक्टर होता आला नाही म्हणून माझा मुलगा डॉक्टर व्हावा, अशा बऱ्याच कुटुंबामध्ये चर्चा असतात.
हं, हं, हं.
मी पण शाळेमध्ये शिक्षणाधिकारी म्हणून मुलांना विचारते तेव्हा प्रत्येक मुलगा डॉक्टर आणि इंजिनियर असं सांगतो. आणि विचारलं त्यांना की हे का ठरवलं आहे, तर आईने सांगितलं, बाबांनी सांगितलं आणि म्हणून मला व्हायचं आहे.
हं, हं, हं.
तर अशा अपेक्षा मुलांवर लादणं हे फार चुकीच्या गोष्टी ठरतात.
हं, हं, हं.
कारण प्रत्येक मूल हे वेगळं आहे, प्रत्येक मुलाचा बुद्ध्यांक वेगवेगळा आहे, प्रत्येक मुलाच्या आवडीनिवडी वेगळ्या आहे आणि जन्मतः त्याला काही गुण मिळालेले असतात. आपण पाहतो चित्रकार, संगीतकार, एखाद्या छोट्या घरातून आलेला किती व्यक्ती मोठ्या पदावर गेलेला आपण पाहिलेला आहे.
हं, हं, हं.
परिस्थिती नसताना त्यांनी त्यांच्या गुणांना वाव मिळाला म्हणून ते मोठे झालेले आहेत. तर अशा प्रकारे पालकांनीसुद्धा आपल्या मुलांचा विचार करून त्याला काय आवडते हे पाहूनच त्याला त्याच्या शिक्षणाची दिशा ठरवली पाहिजे. पालकांनी पहिलीपासूनच ठरवलेलं असते माझ्या मुलांनी काय व्हावं, आणि जर काही वर्ग शिकल्यानंतर तेवढे गुण मिळाले नाही किंवा त्या पद्धतीने त्याचा प्रतिसाद मिळाला नाही तर पालक त्या मुलांवर म्हणजे त्यांना त्रास देतात असं म्हटलं तरी वावगं होणार नाही की तू आमच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे कुठल्याही पालकांनी आपल्या मुलांकडून अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे.
हं, हं, हं.
त्याला जसं आवडेल त्याला फक्त तुम्ही मार्गदर्शन करा, त्याला सांगा, त्याचं चुकलेलं सांगा, त्याला शाबासकी द्या आणि तो काय करतो याचं निरीक्षण करा. शाळांमधून माहिती घ्या की माझ्या मुलाला कशात इंटरेस्ट आहे, त्याला काय आवडते आणि त्याच्या आवडीप्रमाणे अनेक क्षेत्र आहेत, असं काही नाही की लिमिटेड आहे.
हं, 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 हं.
खूप असंख्य अशा गोष्टी आहेत की ज्यामध्ये यश मिळवू शकते आणि त्याच्या आवडीनुसार त्याला भाग घेऊ द्या, आवडीनुसार त्याचं करिअर त्याला निवडू द्या. कारण कुठलंही करिअर हे त्याच्या आवडीचं नसेल तर तो आयुष्याचा आनंद घेऊ शकणार नाही. एखाद्या मुलाला संगीतकार व्हायचं असेल आणि त्याला डॉक्टर केलं तर तो नक्कीच त्याच्या मनात असेल की मला हे करायला आवडते.
हं, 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 हं.
तर जीवन हे आनंदानं जगलं पाहिजे. जीवन आनंदानं जगणं हे फार महत्त्वाचं आहे. जगणं महत्त्वाचं नाही तर ते खूप आनंदात असणं आणि आनंदासाठी त्याला त्याच्या आवडीचंच करिअर असणं महत्त्वाचं आहे.
म्हणजे आनंददायी पालकत्व आपण जेव्हा म्हणतो आहोत तेव्हा आपण स्वतःही आनंदाने जगावं, मुलांमध्ये पण त्याचं बीज पेरावं की आपलं जगणं महत्त्वाचं आणि जगण्यासाठी ही सगळी साधनं आहेत आणि त्याचा आपण कसा उपयोग करायचा हे आपण आपल्या उदाहरणातनं आपण त्यांना सांगू शकतो. तुम्ही सुरुवातीला सांगितलं होतं की त्याला शिक्षा करताना पण तुम्ही एका शब्दाची शिक्षा केल्या जाऊ शकते ना, तसंच तुमचा एक शब्द जर त्याला लागणार असेल आणि वारंवार तुम्ही जर त्याला त्याच्या क्षमता नसताना पण काही करायला लावताय आणि त्याच्यावरती बोलता आहात, तर तो एक शब्द किंवा एवढ्या सगळ्या शब्दांचा किती परिणाम त्याच्या मनावर होणार आहे, तर हे त्यांनी समजून घ्यावं. तुम्ही आत्ता सांगितलं की बरेचदा त्याला आवडतं किंवा नाही आवडत हे न बघता पालक आपलं स्वप्न त्याच्यावरती थोपवतात. तर हे मात्र अजिबात होऊ नये. त्यासाठी आपण मॅडमच्या शब्दांमधनं भरपूर प्रेरणा आणि मार्गदर्शन घेऊ शकतो. नवीन नवीन उपक्रम मॅडमनी कायम राबवलेले आहेत. तर तसे जरी आपण छोटे छोटे उपक्रम आपल्या घरात आपल्या मुलांसाठी राबवायचा प्रयत्न केला तर निश्चित आपल्याला त्याची खूप चांगली मदत होऊ शकते. आईवडिलांचं अनुकरण मुलं कायम करत असतात. आपण पाहतो सर्वच नातेसंबंधांमध्ये पण आपल्या आसपास जे लोक असतात त्यांचं अनुकरण करत असतात. तर अशा वेळेला आपण अनुकरणात्मक म्हणून किंवा आपण त्याच्यासाठी वातावरण निर्माण करायचं म्हणून पण कुठली सजगता बाळगली पाहिजे किंवा काय आपण प्रयत्न केले पाहिजे की ह्या गोष्टींचं अनुकरण होईल?
नक्कीच आई आणि वडील घरी असतात. आता बऱ्याच काही गोष्टी अशा आहेत, आताच आपण उपक्रमांचा विषय मांडलेला आहे.
हं, हं, हं.
अनेक अशा गोष्टी असतात की मूल घरातूनच शिकू शकते. जसं विज्ञानाचे वेगवेगळे प्रयोग आहेत. सजीव निर्जीव हा एक घटक घेतला तर घरामध्ये त्याला आई सांगू शकते.
हं, हं, हं.
घरी आपण भाजीपाला आणतो, तो वेगवेगळ्या पद्धतीने ठेवण्याची गरज आहे. बटाटे असेल, लसूण असेल, काही फ्रीजमध्ये ठेवतो, काही बाहेर ठेवतो, मग ते का ठेवतो? किंवा एखादी वस्तू फ्रीजमध्ये ठेवल्यावर किती दिवसात खराब होते?
हं, हं, हं.
कणिक भिजवल्यानंतर तिच्या पोळ्या करताना मऊ कणिक असेल तर पोळी कशी होते, कडक कणिक असेल तर पोळी कशी होते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कुटुंबामध्ये प्रयोगातून मुलांना जर आईवडिलांनी शिकवलं, आई तर स्वयंपाकघरातलं विज्ञान सर्व शिकवू शकते आणि बाबा हा समाज शिकवू शकतो. त्याला बाहेर नेणे आहे, जसं रेल्वे स्टेशनला भेट आहे, तिथे मुलांना घेऊन जा तुम्ही स्वतः, त्याला तिथलं सर्व समजावून सांगा.
हं, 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 हं.
बँकेत मुलांना घेऊन जा, बँकेचे व्यवहार मुलांना बाबा शिकवतील. एखादं दवाखाना आहे तिथे तुम्ही घेऊन जा. आपण असं म्हणतो की दवाखान्यात मुलांना न्यायचं नाही, त्याला अजून बँकेचं काय काम आहे, अशा पद्धतीने घरात आपण त्याला म्हणतो.
हं, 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 हं.
कधी मुलांनी हट्टही केला तरी बाहेर येण्याचा नाही, ऊन आहे, अरे त्याला ऊन कळू द्या, ऊन कशी असते, पावसात कसं असते, जी गोष्ट त्याला दाखवायची आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं, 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 हं.
आणि शिक्षण म्हणजे हे काही चार भिंतीच्या आत होत नाही, तर ते निसर्गातून सर्व शिक्षण होते. त्याला मार्केटमध्ये न्या, त्याला भाजी आणायला न्या, त्याला भाजी घेऊ द्या, आपोआप त्याला गणित कळेल, त्याला बेरीज वजाबाकी कळेल, गुणाकार कळेल, पटीनी कसा भाव असतो तो कळेल. म्हणजे हे परिसरातलं जे शिक्षण आहे ना, हे सर्व बाबांनी द्यायचं.
हं, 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 हं.
आणि घरातल्या वेगवेगळ्या प्रयोगशाळा, घरही प्रयोगशाळा आहे.
हं, हं, हं.
आता त्याला भाषा शिकवायची असेल आईला, तर आई त्याला सांगेल की मी आता पोळ्या करण्यासाठी काय कृती केली ते तू लिहून काढ, कारण ते क्रमानेच करावं लागतं, त्यामुळे सुसंगत लिहिता येणे ह्या सगळ्या गोष्टी असतात.
हं, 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 हं.
तर घरामध्येही मुलांचं शिक्षण असं अनौपचारिक पद्धतीने पालकांनी जर केलं तर मुलांना अभ्यासाचा ताण येणार नाही आणि पालकही त्याच्या अभ्यासामध्ये सहभागी झाल्याचा आनंद त्याला होईल, आईवडिलांनाही आनंद मिळेल. आणि खरं मुलांचं शिक्षण पहिला गुरु आई आणि आई वडील यांनी सुरुवात केलं ना तर फार कमी गोष्टी त्यांना शाळेतून शिकाव्या लागतील.
अनुकरण म्हणजे असं काही दुसरं सिलेबस नाही आहे. तुमच्या रोजच्या वागण्यात तुम्ही त्याला सोबत ठेवता आहात, त्याच्याशी संवाद साधता आहात आणि त्यातनं तो मूल शिकत जाणार आहे. तुम्ही आत्ता अगदी सांगितलं की घरी पण आईनी स्वयंपाकखोलीतलं विज्ञान मुलांना शिकवलं पाहिजे. एक गंमत त्याच्यावरनं मला आठवली की आपण गमतीने म्हणायचो असं लग्नायोग्य मुलगा झाला की अब इसको दाल आटे का भाव पता चलेगा. आणि खरोखर असायचं ना, मुलं एवढी व्यस्त असतात की त्यांना काय कुठे मिळतं किंवा जीवनावश्यक वस्तू आहे किंवा अन्नभान आहे यासारख्या गोष्टी पण त्यांना माहिती नसतात की हे अन्न कुठून येतं. मोठ्या मोठ्या शहरातली जर मुलं असतील तर दूध कुठून मिळतं, कापूस झाडाला लागतो का, या पण गोष्टी त्यांना माहिती नसतात. आणि निसर्गामध्ये तुम्ही सांगितलं सुरुवातीला की निसर्गामध्ये त्यांना तुम्ही नेऊन मिसळवणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर एक निसर्ग शिक्षण जे आहे त्याबद्दल पण आपण सांगूया की निसर्ग शिक्षण देताना पालकांची काय भूमिका असली पाहिजे.
निसर्ग शिक्षण हा माणसाच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा भाग आहे. जो निसर्गाशी जुळला ना त्याला कधी तणाव येणार नाही, त्याला नैराश्य येणार नाही. आणि निसर्गाचा विचार केला, एखाद्या झाडाजवळ जरी आपण गेलो तरी त्याचं ते हिरवं सौंदर्य, त्याचं खोड, त्यावर येणारे पक्षी, फुलपाखरं, त्याला येणारी फुलं, फळं, कितीतरी अशा गोष्टी आहेत की ज्याचं निरीक्षण आपण करू शकतो. एखादी कळी लागली आणि ती फुल होईपर्यंत जर पाहत गेलो आपण, दररोज त्याचा अभ्यास पण होईल आणि त्याला त्याचा आनंद मिळेल. अरे आज झाड कसं आपलं आहे. आणि खरंच निसर्गाशी मैत्री, झाडाशी मैत्री. आता निसर्ग म्हणजे झाडच नव्हे तर यात अनेक बाबी आहेत. नदी, डोंगर, तलाव, झरे, पाऊस, ढग, हे सर्व सर्व गोष्टी आहेत.
पर्यावरण पण आलं त्यात.
एक घर आणि एक निसर्ग अशा दोनच माझ्या दृष्टीने प्रयोगशाळा आहेत की ते मुलांना समृद्ध बनवतील.
आणि या सगळ्यांशी ते जर जोडल्या गेले तर हा जो पर्यावरणाचा प्रश्न आज निर्माण झाला आहे, भरपूर प्रकारचे प्रदूषण आहेत, तर त्यावरती पण आपण मात करू शकू. प्रत्येकाला जर जाण होते आहे की निसर्ग हा माझा सोबती आहे, निसर्गाच्या सानिध्यात आपण वाढतो घडतो आहोत, तर आपली पहिलं कर्तव्य असलं पाहिजे निसर्गाप्रतीचं की निसर्ग हा चांगला राहिला पाहिजे, आहे त्या स्थितीत तो टिकला पाहिजे. तर हे शिक्षण घरून मिळू शकतं आणि त्यासाठी पण तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहेच. या व्यतिरिक्त पालकांची काय मैत्री जी आपण म्हणू शकतो मुलांसोबत होते, तर त्या संबंधात आपण थोडं आणखीन पुढे जाऊया की मुलांमध्ये जर एक सुसंवाद असेल तर आता आपण बघतो की मुलं एखाद्या स्टेजला येऊन कदाचित पालकांचं दडपण नसेलही तरी त्यांना सामाजिक दडपण आलेलं असतं. या दडपणातनं ते आत्महत्या करतात किंवा आपण पाहतो की एखाद्या व्यसनाच्या आहारी जातात. तर पालकांची जर मैत्री असेल, सुसंवाद असेल तर याच्यावरती मात करता येऊ शकेल. तर त्या संदर्भात थोडं मार्गदर्शन करा.
नक्कीच किशोरवयीन मुलांमध्ये हा प्रश्न आढळतो, कारण त्यांना आईवडील परके वाटायला लागतात, मित्र जवळ होतात आणि अशा या द्विधा मनस्थितीमध्ये मला काय वाटते हे कोणाला सांगायचं, तर हा मोठा प्रश्न त्यांच्यापुढे असतो आणि तिथे त्यांना मार्गदर्शन न मिळाल्यामुळे ते वाईट गोष्टींकडे वळतात. परंतु आईची मैत्री किंवा वडिलांची मैत्री ही मुलांशी असली पाहिजे. पालकांनी मुलांच्या भावना समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. लहान असताना त्याला आईचं प्रेम हवं असतं, परंतु किशोर वयात आल्यानंतर आपोआपच एक भिन्न लिंगी आकर्षण पण त्याच्यामध्ये नैसर्गिक तयार होत असतं आणि मग अशा वेळी हे पालकांनी जाणून घेतलं पाहिजे की त्याला असं होऊ शकतं, त्याला असं वाटू शकतं आणि मुलांशी या बाबतीतसुद्धा बोलणं महत्त्वाचं आहे आणि ती गोष्ट त्याची समजून घेणं महत्त्वाची आहे. यानंतर त्यावेळी या गोष्टी चांगल्या आहे की वाईट आहे हे पण त्याला समजावून सांगणं महत्त्वाचं असते की त्याचं 11वी 12वीचं वय आणि त्यावेळी त्याच्या मनात होणारा संघर्ष, यावेळी आईची मैत्री मुलांशी असणं फार महत्त्वाचं आहे. सुसंवाद असा असला पाहिजे की प्रत्येक गोष्ट मुलांनी आईला सांगितली पाहिजे. कुठली भीती जेव्हा नसेल आईबद्दल, इतका विश्वास त्या मुलाला आईबद्दल किंवा वडिलांबद्दल असला पाहिजे. जर त्याला वाटेल की मी काही सांगितल्यानंतर माझी आई मला रागवेल, मारेल, मला शिक्षा होईल, असं जर त्याच्या मनात असेल तर तो त्याच्या आयुष्याचा कोणताही पैलू उलगडणार नाही आणि तो चुकीच्या मार्गाने जात राहील. व्यसनाधीनता आहे, नैराश्य आहे. परंतु आईने आपल्या मुलाला असं तयार केलं पाहिजे की बेटा, तुझ्याकडून कुठलाही गुन्हा घडला किंवा आणखी काही असेल ते मला प्रामाणिकपणे खरं सांग, मी तुला काही करणार नाही, मी त्याच्यात तुला मदत करेन. आणि इतका आत्मविश्वास निर्माण केला तर ही जी किशोरवयीन मुलं आहे ना, ही चांगल्या संस्कारात, चांगल्या गोष्टीत रमतील आणि त्यांना चांगलं काय वाईट काय हे कळेल.
खूपदा असं होतं की मुलं लहान असताना वाटतं की मोठे झाल्यानंतर आपल्या ह्या जबाबदाऱ्या संपणार आहे, पण ते मोठे झाल्यावरती वेगळ्याच समस्या निर्माण होतात आणि आईबाबांच्या आणि मुलांमध्ये आपल्याला चांगला सुसंवाद आढळत नाही आणि तिथनं समस्या निर्माण व्हायला सुरुवात होते.
निर्माण.
तर हा संवाद जर आपण निर्माण करू शकलो, तर निर्माण करण्याच्या बऱ्याचशा पायऱ्या असतात. मॅडमनी सांगितलं की आपण त्यांच्यात एवढा विश्वास निर्माण करावा की त्यांनी प्रत्येक गोष्ट आपल्याला शेअर करावी, सांगावी, त्यावरती आपली चर्चा व्हावी आणि या सगळ्या पायऱ्या, या सगळे टप्पे जर आपण पार केलेत तर हे आनंददायी पालकत्व जे आहे ते आपल्याला अनुभवता येईल आणि त्यामधनं आपण एक सुजाण नागरिक म्हणता येईल, एक चांगला विद्यार्थी म्हणता येईल. हे सगळं आपण घडवू शकू, देऊ शकू आणि तेव्हाच कुठे हे आनंददायी पालकत्व आपल्याला सिद्ध पण करता येईल. मॅडम, आपण असं म्हणतो की आई हा पहिला गुरु आहे, है ना? म्हणजे ती आई तर आहे पण ती तुम्हाला शिकवते पण आहे, तुमचा गुरु आहे ती, तुमचे पालक तुमचे गुरु आहे. तसंच आपण मूल जेव्हा शाळेत टाकतो तर शिक्षक जे आहेत हे पण पालकाच्या भूमिकेत येतात, यायला हवं त्यांनी. तर त्याबद्दल आपण सांगूया की त्यांनी ही भूमिका कशी पार पाडावी. शिक्षक तर ते आहेतच.
नक्कीच शिक्षक हा त्याचा दिवसभर पालकच असतो, कारण ग्रामीण भागामध्ये पालक शेतात कामाला असतात आणि शहरी भागामध्ये आईवडील नोकरीला असतो आणि दिवसाचा महत्त्वाचा काळ हा शिक्षकांसोबत मुलांचा जातो.
खरं तर शिक्षकसुद्धा हा मुलांना घडवण्यात महत्त्वाचा वाटा निभावतो. त्याचेच संस्कार मुलांवर होतात. जास्तीत जास्त शिक्षकांकडे पाहून विद्यार्थी शिकतात. मला सर्व शिक्षकांना सांगायचं आहे की आपण जे पाठ शिकवतो, भाषा शिकवतो, त्यामध्ये अनेक धडे असतात. त्या धड्यांना शिकवणे, धडा संपवणे आणि त्याची प्रश्न उत्तरं लिहिणे इतपत न राहता त्या पाठामधील जे मूल्य आहेत ते मुलांमध्ये रुजवले पाहिजे. जसं त्यांनी राणी लक्ष्मीबाईचा इतिहास शिकवत असताना राणी लक्ष्मीबाईसोबत तिचे शौर्य हा गुण मुलांमध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पाठ्यपुस्तक संपवणे हा भाग वेगळा आणि पाठ्यपुस्तकामधले व्हॅल्यूज, मूल्य मुलांमध्ये रुजवणे हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. हिरकणी कविता शिकवत असताना ती कविता तालासुरात गायन करणे, तिचे प्रश्न उत्तर लिहिणे आणि ती संपवणे असं न करता तिचं मातृप्रेम, तिची संवेदनशीलता या सर्व गोष्टी मुलांमध्ये रुजवल्या पाहिजे. सावित्रीबाई फुले त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा उघडली, तर त्यांचा विचार काय होता? शाळा उघडणे हा भाग वेगळा, परंतु ज्या विचारांनी त्यांनी काम केलं तो विचार मुलांना देणे ही शिक्षकाची महत्त्वाची भूमिका आहे. आणि या पद्धतीने शिक्षक आपल्या मुलांना जर मूल्य देऊ लागले तर नक्कीच मुलांच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये फार मोठा हातभार लागणार आहे.
आपण पाहतोच की अगदी बालवयापासून ते किशोर वयापर्यंत मुलांवरती एक प्रचंड प्रभाव असतो शिक्षकांचा, अनुकरण तर ते करतच असतात. आणि या वयात लाभलेले जे शिक्षक आहे तर आपल्याला त्यांच्या विकासामध्ये त्या शिक्षकांचा वाटा जाणवतो. हे सांगितलं की शिक्षकांनी पण पालकांचं पालकत्व कसं निभवलं पाहिजे, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण आपल्या याच्यामधनं आता घेतला.
त्याचबरोबर वाचन हे फार महत्त्वाचं आहे.
हं, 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 हं.
वाचनामुळे मुलांना चांगलं काय वाईट काय कळते, कारण प्रत्येकच गोष्ट पालक सांगू शकत नाही, तर वाचनामधून मुलांना त्या सर्व गोष्टी कळतात. अनेक कथा आपण पाहिलं लहान असताना तर आजी गोष्ट सांगायची आणि ती दररोज आपण ऐकायचो, कोल्ह्याची असो किंवा आजीबाईची गोष्ट असो, आणि त्याचं तात्पर्य ती सांगायची, असं करायचं नाही.
हं, हं, हं.
एखादी गोष्ट सांगत असताना ती सरळ सांगणे मुलांना रुचत नाही, परंतु एखाद्या कथेच्या माध्यमातून, नाटकाच्या माध्यमातून जर ती मुलांपुढे ठेवली तर ती अधिक प्रभावी होते. त्यामुळे शिक्षकांचा या मुलांच्या व्यक्तिमत्वामध्ये या पद्धतीनं त्यांनी अभ्यास केला, या मुलांना अभ्यासपूर्वक घडवलं तर नक्कीच एक सुजाण पालकत्व निभावण्याचं काम शिक्षकांकडून होईल.
अगदी बरोबर आहे की शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि या सगळ्यांचा समन्वय जेव्हा साधला जातो तेव्हा त्याचा उचित परिणाम जो आहे, जो विकास आहे विद्यार्थ्याचा, तो आपल्याला घडलेला दिसून येतो.
नक्कीच.
मॅडम, आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि खूप सहज शब्दांमध्ये तुम्ही हे सगळं मार्गदर्शन आमच्या श्रोत्यांना केलं आहे. निश्चितच मला असं वाटतं या सर्व बाबींचा फायदा श्रोत्यांना होणार आहे. त्यासाठी मी AKASHWANI AKOLA केंद्रातर्फे आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
धन्यवाद.